नमस्कार मंडळी, Manisha's Kitchen Officialमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत दहा kitchen tips. या टिप्समुळे तुमचं जेवण बनवणं सोपं आणि झटपट तर होईलच आणि त्याशिवाय तुमचं जेवण परफेक्ट आणि चवदारसुद्धा बनेल. टीप नंबर एक, तर काय होतं, बऱ्याच वेळेला आपल्याला ओलं खोबरं पाहिजे असतं, पण घरात नारळ नसतो किंवा ते सोलणं फोडणं शक्य नसतं, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि आपल्याला थोडंसं खोबरं पाहिजे असतं. तर अशा वेळी काय करायचं, एक वाळलेल्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, तो थंड पाण्यामध्ये दीड दोन तास भिजायला ठेवायचा आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम ओल्या खोबऱ्यासारखं खोबरं तयार होईल. टीप नंबर दोन, आपण जेव्हा ढोकळ्यासाठी चटणी बनवत असतो त्यावेळेला ती एकदम मार्केटसारखी परफेक्ट होण्यासाठी काय करायचं, तर ढोकळ्यातला एक पीस घ्यायचा आणि तो चटणी बनवताना त्याच्यामध्ये घालायचा आणि मग चटणी बनवायची आणि तुम्ही बघू शकता एकदम मार्केटसारखी परफेक्ट चटणी तयार होते. टीप नंबर तीन, आपण जेव्हा लस्सी बनवत असतो त्यावेळेला त्याच्यामध्ये साखरेऐवजी पिठी साखरेचा वापर करायचा, म्हणजे लस्सीला पाणी सुटत नाही आणि लस्सी एकदम दाटसर तयार होते. टीप नंबर चार, आपल्याला जेव्हा जास्त प्रमाणामध्ये पुऱ्या बनवायच्या असतात किंवा घरात जरी बनवायच्या असतील तरी छोटे छोटे गोळे करायचे आणि मग पुऱ्या लाटायच्या, याच्यामध्ये खूप सारा वेळ जातो. तर अशा वेळेला काय करायचं, एक मोठी चपाती लाटायची आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन्ही बाजूनी कट करून घ्यायची आणि बघा मस्त अशा टम्म फुगलेल्या त्रिकोण आकाराच्या पुऱ्या तयार होतात. टीप नंबर पाच, आपण जेव्हा पिठलं किंवा बेसन बनवत असतो तर अशा वेळेला काय होतं, गरम पाण्यामध्ये पीठ घातलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि गार पाण्यामध्ये पीठ घातलं तर त्याला चव लागत नाही. म्हणून काय करायचं, इथं दोन ते तीन मिनटं बेसन तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि नंतर वरून गरम पाणी घालायचं. असं केल्यामुळे चवही तशीच राहते आणि गुठळ्याही तयार होत नाहीत. टीप नंबर सहा, आपल्याला जेव्हा जास्त प्रमाणामध्ये सोललेला चिरलेला लसूण पाहिजे असतो तर अशा वेळेला तो सोलायचा आणि परत चिरायचा, याच्यामध्ये खूप वेळ जातो. तर असं न करता काय करायचं, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि त्या अशा प्रकारे चिरून घ्यायच्या, नंतर थोड्याशा हातावरती चोळायच्या आणि पाकडून घ्यायच्या आणि तुम्ही बघू शकता एकदम झटपट असं याची साल पण निघते आणि या चिरून पण होतात. तर टीप नंबर सात, आपण जेव्हा कोशिंबीर बनवत असतो त्यावेळेला गरम गरम तडका त्याच्यामध्ये घातला तर कांदा, टोमॅटो, काकडी हे सगळं मऊ पडतं आणि त्याला तशी चव येत नाही. तर काय करायचं, पहिल्यांदा तडका बनवून घ्यायचा आणि त्यानंतर सगळं मिक्स करून तडका थोडासा थंड झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचा, म्हणजे आपण घातलेले कांदा, टोमॅटो, काकडी हे मऊ पडत नाही. टीप नंबर आठ, कोशिंबीर बनवत असताना त्याच्यामध्ये पिठी साखर आणि मीठ घालायचं नाही. ती बनवून तयार झाल्यानंतर ज्यावेळेला आपण खायला वाढून घेणार आहे अशा वेळेला मीठ आणि साखर घालायचं, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. टीप नंबर नऊ, तर आता काय होतं, बऱ्याच वेळेला आपण चहा दूध ठेवतो आणि नंतर विसरून जातो आणि मग नंतर अशा प्रकारे आपलं जे काय पातेल्यामध्ये ठेवलं असेल ते जळून जातं आणि ते आपण किती घासलं तरी घासणीने निघत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, ते एकदा स्वच्छ घासणीने घासून घ्यायचं, म्हणजे त्याला तेलकटपणा वगैरे असेल तर तो निघून जातो. आणि त्यानंतर हे गॅसवरती ठेवायचं, एक तीन चार मिनटं गरम झाल्यानंतर ते आपल्या आपच स्वच्छ व्हायला चालू होतं. तर तुम्ही बघू शकता हे आपल्या आपच स्वच्छ होत आहे. जर थोडंफार काही राहिलं तर ते तारेच्या कात्याने घासून घ्यायचं आणि मग तुम्ही बघू शकता एकदम पांढरं शुभ्र असं आपलं पातेलं निघालेलं आहे. फक्त थोडीशी काळजी घ्यायची की हे गरम असताना आपल्याला चटका बसू शकतो. आता ही आपली शेवटची आणि टीप नंबर दहा. आता बऱ्याच वेळेला काय होतं, आपण जेव्हा आमलेट बनवतो त्यावेळेला त्याच्यामध्ये चटणी घातली तर ते अंडं काही चटणीला मिसळून घेत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, पहिल्यांदा सुरुवातीला चटणी घ्यायची, त्याच्यामध्ये एक चमचाभर पाणी टाकायचं, ते मिक्स करून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अंडी फोडून घालायची आणि नंतर मग फेटून आमलेट बनवायचं. असं केलं की चटणी सगळ्या आमलेटमध्ये व्यवस्थित मिक्स होते. तुम्हाला या दहा kitchen tips कशा वाटल्या, यातली कोणती टीप आवडली मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.